कुरुंदवाडमध्ये पाणी प्रश्न गंभीर बनला आहे. यावर नगरपालिकेसमोर गेले 6 महिने साखळी उपोषण सुरू आहे. लोकप्रतिनिधी आणि प्रशासन याकडे जाणीवपूर्वक पाठ फिरवत आहे. याबाबत आम्ही उच्च न्यायालयाच्या kolhapur सर्किट बेंचसमोर जनहित याचिका दाखल केली आहे, अशी माहिती कुरुंदवाड शहराचे सर्वपक्षीय कृती समितीचे प्रमुख राजू आवळे, प्रफुल्ल पाटील यांनी पत्रकार बैठकीत दिली आहे. यावेळी मुंबई उच्च न्यायालयाचे ॲडव्होकेट धैर्यशील सुतार हे उपस्थित होते.
भारताला स्वातंत्र्य 1947 मध्ये मिळालं. आपण 2025 मध्ये आहे. आपण शुद्ध पाणी जनतेला देऊ शकत नाही, याच्या इतकं दुर्दैव का असू शकतं? आपल्याला एक साधी पाणी पुरवठ्याची स्कीम या कुरुंदवाड शहराला नदीजवळ असताना ती होऊ शकत नाही, याच्या इतकं दुर्दैव काय असू शकतं? आपल्या घटनेनं आपल्याला अधिकार दिलाय की स्वच्छ पाणी पुरवठा मिळणं हा घटनेचा घटनात्मक अधिकार आहे. त्याचं काय झालं? घटनात्मक अधिकाराची पायमल्ली तर राजरोस होते. रस्त्यावरचे खड्डे, रस्त्याच्या आपल्या मूलभूत अधिकाराची पायमल्ली होत आहे. उच्च न्यायालयाच्या अधिकाराच्या आदेशाचा अवमान केला जातो. kolhapur मधले खड्डे, कुरुंदवाड मधले खड्डे, इचलकरंजी मधले खड्डे, खड्डेच खड्डे. काय चाललंय? आपले मूलभूत अधिकार कुठे आहेत? पुस्तकात. न्यायालयाचे आदेश कुठं? पुस्तकात. काय उपयोग आहे? मला वाटतं या सर्किट बेंच मधली पहिलीच जनहित याचिका आपली आहे या मूलभूत पाणी प्रश्नावर. उच्च न्यायालयासमोर हा सध्या प्रश्न प्रलंबित आहे. उच्च न्यायालय यामध्ये योग्य तो आदेश नक्कीच देणार आहे. आपल्या घटनात्मक अधिकाराचं रक्षण करणे हे उच्च न्यायालयाचं काम आहे आणि ते करणारच, यात मला कोणतीही शंका नाही.
झालेले साखळी उपोषणला ज्यावेळी आम्ही प्रथम बसलो, एप्रिलच्या 23 तारखेला बसलो आणि त्यावेळेला 8 दिवसांच तालुक्याचे आमदार यड्रावकर साहेब इथं आले आणि त्यांनी आम्हाला आश्वासित केले की बाबा शासनाकडे पैसे नाही आहेत आणि एक महिना उजाडल, मी जून महिन्यात ही पाणी पुरवठा मंजुरी आणतो आणि तुम्ही उठा. पण आम्ही ठाम राहिलो की तुम्ही मंजुरी आणा आणि मग आम्ही उठतो. पण असा काही चमत्कार झाला आम्हाला माहित नाही आहे. त्याच्यानंतर आमदार साहेबांनी इकडं लक्ष दिले नाही किंवा ती पाणी पुरवठा काय झाली काय नाही याचं आम्हाला काही कळालं नाही आणि त्यांनी बी इकडे लक्ष दिलं नाही 6 महिने. परवा मला वाटतं 15 दिवसाच्या पाठीमागं त्यांनी पत्रकार परिषद घेतली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोसायटीमध्ये त्यांच्या कार्यकर्त्याच्या मेळाव्यात. असा काय त्यांना साक्षात्कार झाला? त्यावेळी म्हटले आम्हाला शासनाकडे पैसे नाहीत आणि आत्ता म्हणतात की त्यांनी नागरी विकास पायाभूत सुविधा ह्यांच्याकडून मी ते पैसे मागणी करणार आणि कुरुंदवाडचा पाणी पुरवठा मीच करणार. आम्ही कुठं हात धरलो होतो आमदार साहेबांचं? कुरुंदवाडकरांनी 9000 मतं आमदार साहेब तुम्हाला दिलेत आणि आम्ही देखील सांगितलं होतो की तुम्ही तालुक्याचे जसं आमदार आहे तसं आमचे तुम्ही आमदार आहे, आम्ही तुमचे विरोधक नाही. तुम्हाला तुमची लोक काय तर सांगत असतील की तुमच्या विरोधात बसले, पण आम्ही काय तुमच्या विरोधात बसलो नव्हतो. तुम्ही आमदार आमचे बी होता आणि आहे अजून पण. आणि तो पाणी पुरवठा तुम्ही मंजूर करून आणा आणि तुम्ही मंजूर करून आणले आणले आम्ही ह्याच स्टेजवर तुमचा सत्कार करतो हे बी सांगितलं होतो आम्ही. पण तुम्ही राजकारण केलं असं आता आम्हाला स्पष्ट दिसतंय, कारण 15 दिवसापूर्वी तुम्ही आता म्हणताय की नागरिक सुविधा डेव्हलपमेंट असं काय तर म्हणताय आणि त्याच्यातनं मी ती मागणी करणार आणि कुरुंदवाडचा पाणी पुरवठा मीच करणार. आमदार साहेब, साधं सोपं मी सांगावं आणि तुम्ही ऐकावं एवढा मी काय तज्ञ नाही आहे, पण जनहित याचिका कुरुंदवाडच्या शहरातर्फे पाणी पुरवठ्याच्या कृती समितीनं जनहित याचिका दाखल केली आणि जनहित याचिका दाखल केल्यानंतर तुम्ही म्हणताय की मीच पाणी पुरवठा करणार. आम्हाला बी काय कळण झालंय, कायद्यापेक्षा तुम्ही मोठं झालाय का हे बी आम्हाला कळण झालंय.
लाईव्ह मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.